आज मातुरगाव येथील प्रगतीशील शेतकरी दशरथ हगवणे आज आपण यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी आपलं इफकोचं नॅनो DAP व सागरिका हे प्रोडक्ट त्यांच्या वाल पिकावरती वापरलेलं आहे. तसंच त्यांनी आता 2-3 दिवस झाले तेव्हा गिलक्या पिकावरती वापरलेलं आहे. तर त्यांना आपण वाल पिकामध्ये नॅनो DAP आणि सागरिका वापरल्यानंतर काय रिझल्ट आले ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि त्यांनी कशा पद्धतीने वापरलं ते पण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
नमस्कार, मी नॅनो DAPचा 3 आठवड्यापूर्वी वालावरती स्प्रे केला होता. तर फुटवे आणि शेंगांची वजन आणि शेंगा लागणं याचा अतिशय चांगला अनुभव आहे माझा. आताच 2 दिवसापूर्वी याचा एक छिडकाव झालेला आहे. त्याच्यात मला जवळ उत्पन्नात 20% वाढ मिळालेली आहे. त्याच्यामुळे आता मी दुसरा स्प्रे 1-2 दिवसात याच्यावर करणार.
तर तुम्ही जे रासायनिक खत वापरतात आता ते कमी प्रमाणात वापरले याच्यामुळं का तेवढंच प्रमाण ठेवलं?
नाही, रासायनिक खत मी जवळपास 25%च खालून वापरलं, जे नेहमी वापरायचं ते, कारण गरज नाही वाटली.
तर तुम्हाला याचे रिझल्ट एकदम सफिशियंट वाटले म्हणजे?
एकदम मला समाधानकारक रिझल्ट आहे आणि याचा मी नेहमी वापर करत राहणार.
आणि रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट अतिशय सुंदर वाटले आणि खत दिल्यानंतर, DAP दिल्यानंतर 2-3 दिवसातच त्याचा इफेक्ट जाणवला.
दाणेदार वाटले? आता इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
शेतकऱ्यांनी पण याचा जरूर वापर करावा व आपल्या उत्पन्नात भरघोस वाढ करावी. तसेच आपल्या उत्पादन खर्चातही यामुळे बचत होते, त्यामुळे याच्याकडे वळायला शेतकऱ्यांनी काहीच हरकत नाही. लागल्यास स्वतः प्रयोग करून बघा आणि नंतर वापरा, हे चांगलं राहील.